गुरुवार. सद्गुरुनाथ महाराज की जय. संत चरण रज लागता सहज. जय जय सद्गुरु परमपावना, दयावंत आनंदघना, कृपावंत जगज्जीवना, दत्त स्वरूपी व्यंकटा. तूच अससी ब्रह्मांड नायक, जगदोद्धारक नाथ नारायण, पंथकार्याचे बांधून कंकण, घडविसी दुःखितांचे जीवन. मानवाची काय असे गती, काय सद्गुरूची महती, विस्तारिले आता जगतपती. चतुर्थ अध्यायी. उपासनेच्या पाचव्या दिवशी सांगेन महात्म्य संत सद्गुरूंचे. गुरुवारची Upasana म्हणून प्रार्थितो भगवान दत्तगुरूला. अज्ञानांधाची या नेत्री ज्ञानांजनही घालुनी, उघडिले नयन हे जाने, वंदू त्या गुरुराजया. जयाच्या स्मरणयोगाने ज्ञान उत्पन्न होतसे, दाविले तत्पदा जाने, वंदू त्या गुरुराजया. गुरु आदि अनादिही सद्गुरु श्रेष्ठ दैवत, गुरुहुनी अधिक ना काही, वंदू त्या गुरुराजया. गुरु हेची जगत सारे, ब्रह्मा विष्णू महेश्वर, गुरुविना श्रेष्ठ ना कोणी, वंदू त्या गुरुराजया. गुरुने दाविल्या मार्गी चित्तशुद्धी करी सदा, अनित्य जे दृष्टीला भासे तयाचा मोह सोड तू. सद्गुरूच्या कृपायोगे आत्मारामही लाभतो, ह्याच सद्गुरु मार्गाने आत्माज्ञानीही साधक. ध्याता होई स्वय ब्रह्म गुरुध्यान करोनिया, सर्वस्वी मुक्त तो होतो, नाही संशय यात गे. प्रार्थुनी सद्गुरु दत्ता सांगतो महात्म्य संत सद्गुरूंचे, कैसे शांत करावे मन, कैसे प्राप्त करावे सुख. माणूस श्रम करी बैलापरी, शरीर मन झिजवी नानापरी, न लाभे सुख तिळभरी, अहर्निश जीवनभर. सुख लाभता तिळभरी, वाटे ठेंगणा स्वर्गची, तारुण्य जाऊनी वृद्धापकाळ येई, म्हणे नशीब माझे खोटे. प्रारब्धे लाभले स्वर्गोपभोग, न होई मन हे शांत, नाना आघाते मन होई अस्थिर, म्हणे लक्ष्मी न देई सुख. जीवनाचा शोधण्या मार्ग, न सोडी प्रयत्न जन्मभर, माया असुनी हिंडे स्वभाव त्याचा जन्मतः. मिरवी यशस्वंत लक्ष्मीवंत म्हणोनी, परी मन खाई एकांती, काही केल्या मन स्थिर न होई, हिंड तसे सुखशांती ते. नाना दाने नाना हवने, करी नाना तीर्थाटणे, न मिळे सुख हिंडता दशदिशेला. सुखात लोळता लोळता दुःखी कष्टी होई मनी, म्हणे मनोमनी हे काय म्या केले. अथक प्रयत्ने करुनी अपार माया मिळविली, न केला विचार कधीही आत्महिताचा. द्रव्य प्राप्तीला होते आचार विचार जैसे, तैसेची षड्रिपू देती त्रास मजला. गिरिकंदरी पंढरपुरी काशी गेलो, न सापडे सुख चोहीकडे. पूर्वसंचिते भेटला मित्र, म्हणे गुरूंनी दाविला मार्ग.
लागली मना आस म्हणून भटकलो गुरु शोधण्या जनी, लाभले लौकिक गुरु छान, खर्चिले धन बहुत. लाखो भक्तांचा असे मेळा गुरु न मिळे कदापि, पूर्वसूचने शिवाय गुरु न मिळे एकांती. मिळाले जरी प्रयासे नासे मन माझे, बहुत दिवस काढिले ऐसे निद्रा द्रव्य सांडूनी. द्रव्य लोभी स्त्री लोभी अडक्याचे तीन गुरु लाभती, खरा गुरु मिळणे दुर्लभ कलियुगाच्या प्रभावे. शिष्याचे वित्त हरणारे प्राप्त होती लाखो गुरु, भाग्याने लाभे सद्गुरु शिष्याचे चित्त हरणारे. प्रारब्ध संचित चांगले असता सद्गुरु लाभतील परियेसा, अन्यथा सद्गुरु सोडूनी कली फिरवी दारोदारी. जन्मोजन्मीची आस गुरु मिळावा मज विशेष, योगायोगे लाभती सत्पुरुष शांती लाभे त्यांचे समीप. काही न सांगता त्यांना कथिली कथा माझी त्यांनी, म्हणे गुरु मिळत नाही बाजारी, व्यवसाय नसे तो अमुचा. भौतिक सुखाचे कारणे स्वर्गोपभोग करीती अस्थिर मन, सत्प्रवृत्त सच्छील जीवन न देती कदापि. सज्जन सत्प्रवृत्त सच्छील व्हाया ईश्वर Sadhana करावी, Sadhana करशील स्वमनाने पुनरपि पडशील खाईत. संत सद्गुरु असती परमेश्वर, ज्ञानाचा ते अथांग सागर, स्वप्रयत्ने स्थित्यंतर घडविती साधकात क्षणोक्षणी. स्पर्श होता गुरूंच्या शरीरासी पालटू लागे दुर्मती, बुद्धीत होऊनी परिवर्तन विवेके अज्ञान जाईल. नित नियमाने घेता दर्शन घडोघडी ओढे मन, गुरु जरी न म्हणती काही शरीर धावे गुरुकडे. वारंवार जाता गुरु सन्निध मन स्थिर शांत होऊ लागे, न कळे केव्हा नि कधी आत्म्याला ज्ञान दिले. जे कुणी असती नास्तिक जरी करीती गुरु सान्निध्य, आध्यात्मिक स्थित्यंतर घडवून ज्ञानाभूती देतील. उपाय करती प्रारब्धावरी करीती त्यासी सश्रद्ध विवेकी, भावना हृदयी प्रसवनी शुद्ध सत्प्रवृत्त करीती. भूक लागल्यावरी जेवण करता ज्ञान होई भोजन करत्यास, घासागणिक भूक शांत होई तृप्ती लाभुनी भूक नष्ट होई. तैसेची नामस्मरण करता ईश्वरभक्ती वाढता, स्वरूप ईश्वराचे कळू लागे, वैराग्य ज्ञान बाणू लागे. करिता ऐसे तपश्चरण वाढवू लागे गुरुप्रती प्रेम, वाढता वाटे स्वजन त्यजुनी गुरु सन्निधाची राहावे. परी गुरु सांगती ऐसे करावे, घेतले व्रत पार पाडावे, प्रपंच करीत राहावे, जलात असुनी त्या वाचोनिया. क्रमिता ऐसे अनुभवावे, गुरुची जळी स्थळी काष्टी पाषाणी, आठवण येता गुरुची कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे. तुकाराम महाराज म्हणती साधन असे हे सोपेनी गोमटे, प्रारब्ध पूर्व संचिताविण न ये हे अनुभवा. परी सद्गुरु लाभण्यास यत्न करावे प्रामाणिक, सद्गुरु दर्शन होईल खचित निजध्यास असता.
गुरु सांगती बुद्धी सारुनी, अंतःकरण सांगेल ते करी. गुरु कदापि न म्हणती तू हो शिष्य माझा. सद्गुरु लाभता त्यांचे समीप असावे शुद्ध अंतःकरण. ज्ञान ग्रहण करावे त्यांचेकडून क्रिया वाचा मौनातुनी. गुरुनी दाविल्या मार्गी चालत राहावे तपानुतपे. सहवासातुनी कृतीतुनी निशब्द कृतीतुनी बोध घ्यावे. निष्ठा ठेवणी आनंद वाढे, वाटे स्वर्गोपभोग घेत आहे. गुरूंच्या सान्निध्यात होई मन स्थिर शांतनी समाधानी. घडविण्यास जीव इंद्रियांना राहावे सद्गुरूंच्या मार्गदर्शनात. सगुणरूपी सद्गुरू असती अवतार ब्रह्मा विष्णू महेशाचा. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाये. मग रामनामी उपजे आवडी, प्रेम घडोघडी वाढो लागे. कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे, तुका म्हणे साधने सोपे निगोमटे, परी उपतिष्ठे पूर्व पुण्ये. ब्रह्मांड तत्वानुसार सर्व जीवांचा होणार उद्धार, पर्याय नसे जीवास विना गुरुचे पाय धरण्या. गुरुकृपा लावता निर्भय होतो मानव, न चाले मृत्यूचे तांडव वा भयावह रोगांचे. का न ऐकसी केल्या बोधा, का होसी अविवेकी, का न करीसी सायास, आठव काय होईल तुझी दशा. उद्धारार्थ जीवा सांगितले सद्गुरूंचे महात्म्य, होण्या ईश्वराचे दर्शन गुरूंशी व्हावे एकरूप. गुरुविण नसे तारक कोणी, गुरुगुण गाणे तारक मंत्र, वर्णिले असे पुढील समासी, कोण दाविल मार्ग जीवना. हो तत्पर तयार आता घडविण्या तुझे शरीर मन बुद्धी, जाणून घे हे सर्व विवेके, फुलवी जीवन तुझे आता. शतपाठ करता सप्तवार उपासनेचे, विवेक बुद्धी वाढू लागे. होऊन बुद्धी स्थिर नि शांत, होईल मन सच्छील नि सत्प्रवृत्त. ब्रह्मा विष्णू महेशाची होईल कृपा, लाभेल सेवा सद्गुरूंची. जीवनातील कुयोग जाऊनी होईल कृपा पंचमहाभूतांची. पंचमहाभूतांचा परिणाम न कळत होईल जीवनावर, बदलून ग्रह योग जीवनाचे, आयुष्य जाईल सुखा समाधानाचे. करीत राहा अनेक पुरश्चरणे या बोधाची, जाणशील तू परमार्थ अन होशील विवेकी. 7 वाराचा हा बोध श्रवणाद्वारे घ्यावा शोध, मनन करता नित्य नित्य विशद होतो जीवनार्थ. इति श्री Atmonnati Sadhana सद्गुरु महात्म्य नाम पंचमोध्याया. श्री सद्गुरु व्यंकटनाथार्पणमस्तु. हरिः ओम.